नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
बागुल कुस्ती समितीचे सर्व पदाधिकारी आहेत. धन्यवाद. वेळेत सूचना लक्षात घ्या. आज कोणी येऊ नये, त्याचा अपमान होईल हे लक्षात घ्या. आलेल्या सूचनेनुसार मला बोलावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय. काल सुद्धा कीर्तनची जागरणची रात्र होती हे लक्षात घ्या. हर्षवर्धनजी जीभाऊ आलेले आहेत कुस्ती समितीतर्फे त्यांचं अभिनंदन.
आदिवासी विकास संस्थेचे अध्यक्ष मोतीलालजी सोनवणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक इंग्लिश मिडियमचे आदरणीय संभाजीराव पाटील यांचं बी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक सामाजिक कार्यकर्ते, ते प्रत्येक कामामध्ये कुठेही सहभाग घेत असतात अशी या ठिकाणी नोंद आहे आमच्याकडं. थांबा, पंचांचा निर्णय अखेर पंचांचा आहे. थांबा जरा, थांबा. काय झालेली आहे कुस्ती?